इचलकरंजीच्या वस्त्रनगरीत गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुमाऊली टेक्सफॅब घेऊन येत आहे एक भव्य, आकर्षक आणि स्टायलिश इथनिक आणि इंडो वेस्टर्न वेअरमध्ये भव्य शोरूम, जिथं मिळणार आहे sherwani, Jodhpuri, blazer, fancy jackets, kurta pyjama, three piece, handwork designs, हे सगळं उत्तम दर्जात, खास डिझाईन्समध्ये आणि डोळे दिपावणाऱ्या स्टाईलमध्ये, जे आजच्या काळात प्रत्येकासाठी खास ठरणार आहे. निकम परिवार घेऊन आले आहेत हे नवीन दालन, वस्त्राची नवीन परंपरा. या उद्घाटनाला सर्वांनी यावे. गुरुमाऊली गारमेंटकडून आग्रहाचं आमंत्रण. गुरुमाऊली टेक्सफॅब, ब्रिज स्क्वेअर, महेश सेवा समिती समोर, इचलकरंजी.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीमध्ये महानगरपालिकेच्या रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन शाळा क्रमांक सत्तावीसमध्ये स्मार्ट बाबा होण्यासाठी अनोखी स्पर्धा संपन्न झाली. रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन शाळा क्रमांक सत्तावीस इचलकरंजी यांच्या वतीनं गुढीपाडव्यानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. स्मार्ट बाबा ही एक अत्यंत वेगळी स्पर्धा शाळेमार्फत घेण्यात आली. आईप्रमाणेच वडील पालकांचाही सहभाग पाल्यांच्या विकासासाठी होतो आणि व्हायला हवा हे सिद्ध करणारा हा उपक्रम होता. या स्पर्धेत एक हजारहून अधिक बाबा पालकांनी अत्यंत आनंदानं सहभाग घेतला. मनोरंजनात्मक खेळ, सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न आणि हलक्या फुलक्या गमतीशीर गोष्टींचा समावेश असलेल्या आणि चुरशीनं पार पडलेल्या स्मार्ट बाबा या स्पर्धेत पाच क्रमांक काढण्यात आले. त्यांना मानाचा फेटा, स्मृतिचिन्ह आणि आकर्षक बक्षिसं देण्यात आली. या स्पर्धेत यश मिळवलेल्या पालकांमध्ये प्रथम क्रमांक अमोल कित्तुरे, द्वितीय क्रमांक गजेंद्र पाटील, तृतीय क्रमांक गोरखनाथ गंथडे, चतुर्थ क्रमांक योगेश भोने आणि पाचवा क्रमांक अमित माने यांचा समावेश आहे. सर्व विजयी पालकांचं अभिनंदन शाळेच्या मुख्याध्यापिका शेलार मॅडम आणि सर्व स्टाफ यांच्या वतीनं करण्यात आलं. या अनोख्या पद्धतीनं घेण्यात आलेल्या स्मार्ट बाबा स्पर्धेबद्दल पालकांमध्ये कुतूहलानं चर्चा सुरू आहे.